राजूर येथे विद्यार्थी गुणवंतांचा गौरव, आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रेरणादायी पाऊल. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर येथे दहावी व बारावी शालांत परीक्षेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे उपस्थित होत्या. प्रकल्पातील एकवीस शासकीय आणि सतरा अनुदानित आश्रमशाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. दहावी बारावीतील पहिल्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी साडेतीन हजार आणि तिसऱ्या क्रमांकासाठी अडीच हजारचे बक्षीस प्रदान करण्यात आलं. यावेळी शंभर टक्के निकालाची उज्ज्वल कामगिरी करणाऱ्या शाळा व शिक्षकांचाही विशेष सन्मान करण्यात आला. आदर्श मवेशी, कोहणे, म्हसवडी, शिरपुंजे, पळसुंदे, तिरडे, पैठण या शासकीय तसेच देवठाण, शेंडी, एकदरे, चांदेकसारे, कोळवाडे या अनुदानित शाळातील शिक्षक आणि मुख्याध्यापकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. बारावी विज्ञान शाखेत केळी, रुमणवाडी, पैठण, अकलापूर, पिंपरकणे, केळी कोतुळ या शाळांनी तर कला शाखेत केळी, रुमणवाडी, पैठण, केळी कोतुळ आणि सरोळे पठार अनुदानित यांनी शंभर टक्के निकाल देत शैक्षणिक गुणवत्ता सिद्ध केली. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. आमदार डॉक्टर किरण लहामटे, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी व जलसंधारण अभियंता विकास पवार यांच्या हस्ते रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर लहामटे यांनी विद्यार्थ्यांना मोठं स्वप्न बघा आणि त्याचा पाठलाग करा असा प्रेरणादायी संदेश दिला. प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रकल्प कार्यालय कटिबद्ध आहे असं ठामपणे सांगितलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक कालेकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण यांनी तर आभार प्रदर्शन अंबादास बागुल, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी केलं. या सोहळ्याला सहाय्यक प्रकल्प अधिकारी मनोज पैठणकर, तुषार पवार, श्याम कांबळे, सुनील मोरे, संगीता कुलथे, नामदेव पिचड आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.
अशी म्हटले की नव्वद टक्के, मी म्हणतात नव्वद नाही, तुम्ही शंभरची अचिव्हमेंट धरा, तेव्हा नव्याण्णव वरती, अठ्ठ्याण्णव वरती, सत्त्याण्णव वरती. आपण नव्वदच का धरायचं, बरोबर ना? कारण आता पहिला जो येणार आहे तो सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णवचा पहिला आहे. त्यामुळं तुमच्यासाठी सगळं क्षेत्र विस्तारित आहे, स्वतःला बंधनं घालून घेऊ नका. आता या निमित्तानं मला एकच सांगायचं आहे की इथं शिक्षक वृंद आहेत सगळेच चांगले, म्हणजे माझ्या संपर्कातले काही मित्र आहेत. माझं एक इच्छा आहे की आश्रमशाळेची अजून गुणवत्ता वाढ करायला तुम्हाला आमच्याकडनं काय पाहिजे?
भौतिक सुविधा ज्या पाहिजेत किंवा मुलांना पुस्तकं, स्टेशनरी, ज्या काही गोष्टी पाहिजेत किंवा खाजगी शाळांमध्ये हे भेटतंय आणि आम्हाला हे भेटत नाही, हायस्कूलमध्ये हे भेटतंय आणि आम्हाला हे भेटत नाही, असं काही तुमचं म्हणणं असेल तर नक्की आमच्यापर्यंत कळवा. आम्ही प्रकल्पाकडून आश्रमशाळेसाठी खास बाब म्हणून त्याची तरतूद करू. नाही काही झालं तर माझा आमदार निधी आहे, म्हणजे माझा स्वतःचा हक्काचा निधी, त्यातून आपण हे करूया. म्हणजे रुकलं नाही पाहिजे. आपल्या राजकारणाचे घोडे गेट जोडे गेटच्या बाहेर सोडायचे, मग आपण सगळ्यांनी प्रवेश करायचा. मला वाटतं मी एकाही शाळेमध्ये राजकारण केलं नाही आणि तिथे आल्यावर राजकारणाचा एक शब्द पण बोललो नाही आतापर्यंत. तर नक्की अकरावी बारावीचा जो आहे, तर त्याही पुढे मी सांगतो की माझी स्वतःची इच्छा आहे, तुमचं काय म्हणणं आहे बघा बघ, की दहावी नंतर आपली पोरं ही शहरामध्ये शिकली पाहिजे, हे माझं मत आहे. मुलं तालुक्याच्या गावाला शिकायला जावा, संगमनेरला जावा, अजून जिल्ह्याच्या ठिकाणी जावं, त्याचं कारण काय की आपण दहावी बारावी आपण घाटघरला केली किंवा पिंपळखऱ्याला केली किंवा हे केलं की मुलं परत कॉलेजला येऊन येऊन फक्त राजूरपर्यंत येतात, तर नंतर त्यांच्या शिक्षणाला पूर्णविराम देतात. जग काय तेच बऱ्याच वेळा माहीत होत नाही. आपलं जग म्हणजे व्हॉट्सअप फेसबुक पुरतं जग असं तयार होतं. तर मला वाटतं विचार करा, तुम्हाला तिथं नक्की तसा माझा प्रयत्न राहील, म्हणजे तुमच्या मताचा मी आदर करतो, पण शहर शहरात मुलं शिकावी.
ही नम्र विनंती. आज इथे एच एस सी आणि एस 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 सी आणि एस एस सी विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. त्यासाठी मी आदिवासी विकास विभागाचे आणि प्रकल्प अधिकारी मॅडम माननीय डॉक्टर किरणजी लांडे साहेब यांचे आभार मानते आणि सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते. मी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा केळी कोथरूड येथे दोन वर्ष शिकले. केळी कोथरूड ही आश्रमशाळा अतिशय चांगली आहे. तिथले शिक्षकांनी सर्वांना आम्हाला चांगले मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक असतील, विटेकर सर असतील, खर्चे सर असतील, लोखंडे सर आणि आमच्या वर्ग शिक्षिका मॅडम उमप मॅडम यांनाही आम्हाला चांगले प्रोत्साहन दिले. परीक्षेच्या काळातही चांगली तयारी करून घेतली. मला अभिमान आहे की मी आश्रमशाळेमध्ये शिकले आणि मला या प्रकल्पाचाही अभिमान आहे. मला इथे प्रकल्प अधिकारी मॅडम आणि आमदार साहेबांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
राज्यातून प्रकल्पातून तसेच आपल्या सर्व शाळेतून प्रथम, द्वितीय नंबर आलेला आहे. खरोखर कौतुकाची बाब आहे आणि असेच आदर्श भविष्यात देखील घडावे. आमच्या ज्या आश्रमशाळेत जवळपास अठरा आश्रमशाळांनी शंभर टक्के मार्क घेऊन किंवा शंभर टक्के निकाल लावून एक यशस्वी परंपरा राखलेली आहे. ती निश्चितच सांगेल की मी आज आमच्या अठरा शाळेंनी किंवा जवळपास अठरा शाळेंनी शंभर टक्के निकाल लावला आहे, तर पुढच्या वर्षी जवळपास नव्वद टक्के शाळा आमच्या ह्या शंभर टक्के निकाल लावणाऱ्या शाळा असेल. आज जरी आम्ही गुणवत्तेमध्ये बरोबरीत असू असेल किंवा स्पर्धेमध्ये थोड्याफार प्रमाणात उपस्थित असू, म्हणजे हे असेल, बरोबरी करत असू, पण भविष्यामध्ये निश्चितच ओपनच्या मुलांचे सुद्धा पुढे आमच्या आदिवासी विद्यार्थी असतील आणि ही गुणवत्ता आमचीच आदिवासी डिपार्टमेंटचे शिक्षक आणि मुख्याध्यापक करतील, याची सुद्धा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला शाश्वती देते. खरोखरच आदिवासी डिपार्टमेंटच्या शाळा ह्या पूर्वीसारख्या राहिल्या नाहीत. बऱ्यापैकी आदिवासी डिपार्टमेंटच्या शाळेचे बांधकाम झालेले आहे, शाळेची गुणवत्ता वाढण्याचा प्रयत्न झालेला आहे, गुणवत्तेबरोबर आपली विद्यार्थी संख्या सुद्धा वाढत आहे. याच कार्यक्रमाच्या निमित्त म्हणून पालकांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना आदिवासी आश्रमशाळेमध्ये प्रवेश देण्यात यावा, जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये घड शिकवण्यात यावे आणि निश्चितच आपल्या पाल्यांना घडवण्याचा विचार आदिवासी डिपार्टमेंटच्या वतीने, प्रकल्पाच्या वतीने आणि आश्रमशाळेच्या वतीने करण्यात येईल. आश्रमशाळेबरोबर अनुदानित आश्रमशाळेत सुद्धा आपली विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे, तसेच आपले विद्यार्थी सुद्धा गुणवंत झाले पाहिजे, हा आमच्याकडून एक कास धरली जाईल आणि हाच याच कास धागा धरून आम्ही भविष्यामध्ये आज जरी आपला सत्तर ऐंशी टक्क्याचा विद्यार्थी असेल, पण भविष्यामध्ये येणाऱ्या पुढच्याच वर्षात नव्वद टक्क्यापर्यंत आमचा विद्यार्थी कसा जाईल यासाठी पूर्ण प्रकल्पाचे सगळे शिक्षक या निमित्ताने वर्षभरामध्ये नियोजन करतील आणि त्या नियोजनाचा शेवट आपला नव्वद टक्क्यापर्यंत विद्यार्थी प्रथम असेल, ही एक आपण आजच्या या निमित्ताने ग्वाही घेऊ आपण सगळ्यांच्या वतीने. आणि निश्चितच पुढच्या वर्षी साहेबांच्या हस्ते आपण पहिला विद्यार्थी आपल्या कुठल्याही शासकीय आश्रमशाळेचा असेल असं म्हणून आपण साहेबांच्याच हस्ते आपण गुणगौरव करूया.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.